सहभागी स्पर्धकांचं यात्रा कमिटीच्या वतीनं मनपूर्वक धन्यवाद. त्याचबरोबर आजच्या मैदानामध्ये बहुसंख्येने उपस्थित असलेले सर्व बैलगाडी मालक, चालक, शौकीन यांचं मनपूर्वक धन्यवाद. आजचं मैदान लाईव्ह प्रक्षेपित केलं पी थ्री यूट्यूब चॅनेलच्या माध्यमातून, त्यांचं मनपूर्वक धन्यवाद. आजच्या मैदानात झेंडापंच म्हणून ज्यांनी काम पाहिलं ते राजेंद्र बापू धनवडे कोरेगावकर, आपलं मनपूर्वक धन्यवाद. त्याचबरोबर निकाली पंच म्हणून ज्यांनी ज्यांनी काम पाहिलं त्यामध्ये अण्णा पलवान सासुरे, सोमाडावर तरडप, सुरेश पलवान वर्धनगड, शिवाजी नाना वावरे कुमठे या पंचांचं देखील मनपूर्वक अभिनंदन, धन्यवाद. आणि समस्त ग्रामस्थ होलेवाडी आणि यात्रा कमिटी यांच्या वतीनं संपन्न झालेल्या एक आदत एक बैल मैदानातील फायनलचा निकाल फायनलचा निकाल आजच्या मैदानातील एक नंबर तासावरून गावलेली गाडी आंबा माता प्रसन्न सुभेदार अविनाश गायकवाड वाठार किरोली चित्त ग्रुप कोडोली आणि काय नाव होतं त्याच्या हॉटेल सेवन स्टार वडूत. ज्या सेमी क्रमांक सहा मध्ये दोन गाड्यांना सामना झाला होता त्या दोघात संगनमत झाला आणि ती गाडी पळाली ती आजच्या मैदानातील सातव्या आणि उत्तेजनार्थ क्रमांकाची मानकरी. आजच्या मैदानातील सहाव्या क्रमांकाचा मान पटकावला तास क्रमांक चार वरून धावलेली गाडी अमोल पलवान डिस्कळ या गाडीचा सहाव्या क्रमांकाला. आजच्या मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक दोन वरून पालीवाडी अनिकेत काका कुलकर्णी, प्रशांत ड्रायव्हर चिंचनेर, मोन्या ग्रुप बावन्न अठ्ठेचाळ आणि एस के पाटील वाणेवाडी या गाडीचा पंचम क्रमांकाला. आजच्या मैदानातील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक सहा वरून धावलेली गाडी चौंडेश्वरी प्रसन्न सिद्धेश्वर ग्रुप नागठाणे बावडी या गाडीचा चतुर्थ क्रमांकाला. आजच्या मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक तीन वरून धावलेली गाडी जय बाळूमामा प्रसन्न गोलेवाडी या गाडीचा तृतीय क्रमांकाला. आजच्या मैदानातील द्वितीय आणि प्रथम मध्ये सुंदर अशी लढत झाली. त्यामध्ये आजच्या मैदानातील द्वितीय क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक सात वरून धावलेली गाडी स्वराजवीर जाधव कालगाव या गाडीचा द्वितीय क्रमांकाला आणि आजच्या मैदानातील प्रथम क्रमांकाचा मान पटकवला जरंडेश्वर प्रसन्न माजी जिल्हा परिषद सदस्य अविनाश अण्णा फाळके सातारा रोड मर्डेकरांचा साज आजच्या मैदानातील प्रथम क्रमांकाचा मानकरी. या बैलगाडी मालक गाड्या.